ही आमची काजळी नदी आहे, खाडी आहे. समुद्रातून जी वरती भाग येतो पाण्याचा त्याला खाडी बोलतात आणि हा खाडीचा भाग आहे आणि ह्या साईडला समुद्र आहे. ह्या साईडला लांब आहे खूप. आता सुकती आहे. रात्री आम्ही ह्यातच मासे पकडायला येतो, खूप मासे भेटतात. आता खुबे पकडायला आलोय. खुबे हे असे असतात. ताई तिकडे पकडते, निखिल आहे. आम्ही लहानपणी यायचो हे खुबे पकडायला आणि मग घरी जाऊन खायचो यांना. खूप छान लागतात. मिठामध्ये बॉईल करायचे आणि मग त्यांना खायचं. ती पण व्हिडिओ टाकतो मी कसे त्यांची प्रोसेस करायची ती. मला बघा एवढे भेटले तीन. अजून शोधले तर शो खूप भेटतील आपल्याला. आंघोळी पण करायला यायचो आम्ही तिकडे त्या ठिकाणी. इकडे थोडं कमी पाणी आहे, तिकडे खूप खोल पाणी आहे त्या साईडला. आम्ही त्या झाडावरून उडी मारायचो तिथल्या. खूप खोल पाणी आहे त्याच्यामध्ये. यावेळी खूप कमी खुबे आहेत. लोक येतात ना, घेऊन जातात.